अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
गारमेंट उद्योगात प्रचंड संधी दडल्या असून महिलांनी प्रशिक्षण घेऊन त्यातील बारकावे अभ्यासावेत व गारमेंट उद्योग उभारावेत. त्यासाठी आपण भक्कम पाठबळ देऊ, अशी ग्वाही आमदार अशोकराव माने यांनी रुकडी येथे केली.
जिल्हा उद्योग केंद्र Kolhapur, महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र Kolhapur यांच्या वतीने येथील कार्तिक क्रिएशन गारमेंट येथे मोफत गारमेंट प्रशिक्षण वर्गाच्या समारोप प्रसंगी आमदार माने बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच राजश्री रुकडीकर होत्या. आमदार माने म्हणाले, वस्त्र ही मानवाची मूलभूत गरज आहे, त्यामुळे गारमेंट व्यवसायाला चांगले दिवस आहेत. मात्र त्या व्यवसायातील महिलांनी प्रशिक्षणाची गरज आहे. प्रशिक्षणातून कौशल्याचा विकास होतो. चांगल्या फिनिशिंगच्या कपड्यामध्ये जगाच्या बाजारामध्ये किंमत मिळते, त्यामुळे कौशल्य विकास महत्त्वाचे आहे. महिलांनी प्रशिक्षण घेत स्वतःला सिद्ध करावे, उद्योग व्यवसाय उभे करावेत. मी त्यांच्या पाठीशी उभा राहीन. कार्तिक क्रिएशनचे प्रमुख सुभाष चौगुले म्हणाले, गारमेंट उद्योगामध्ये प्रशिक्षित महिलांची संख्या कमी आहे, त्यामुळे गारमेंट व्यवसायापुढे कुशल मनुष्यबळाचा प्रश्न आहे. शासनाने महिलांना प्रशिक्षणासाठी स्वतंत्र योजना सुरू करावी. महिलांनी प्रशिक्षण घेऊन स्वतःचे गारमेंट सुरू केल्यास त्यांना आम्ही कायमस्वरूपी काम देऊ. सरपंच सौ राजश्री रुकडीकर म्हणाल्या, 2 महिन्याच्या प्रशिक्षणातून महिलांच्या कौशल्याचा विकास झाला आहे. त्यांच्यात आत्मविश्वासही निर्माण झाला असून ग्रामपंचायतही त्यांच्यासाठी विविध उपक्रम राबवून त्यांना सक्षम करण्यासाठी कटिबद्ध आहे. यावेळी दीपाली केरीपाळे, मैत्री ग्रुपच्या भारती गायकवाड, प्रशिक्षक अर्पणा कांबळे यांच्यासह प्रशिक्षणार्थींनी मनोगत व्यक्त केले. उपसरपंच पाकिजा मुल्ला, सदस्य शीतल खोत, संतोष रुकडीकर, मोहन चव्हाण, पांडुरंग बनकर, मयाप्पा कांबळे, सनी कांबळे, अक्षय कांबळे आदी उपस्थित होते. केंद्र समन्वयक अनिल केरीपाळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन शुभांगी लोखंडे व प्रांजली कदम यांनी केले. भारती गायकवाड यांनी आभार मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.